तर मित्रांनो हे पहा, आता झाला आपला हलवा तयार, मस्त गरम गरम. हे पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shital Surwadeच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही कसे आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा. तर आजची रेसिपी आहे मस्त गाजरचा हलवा. तर हे पहा, संडे मार्केटमधून मस्त मी गाजर आणले होते एक किलो. तर हे मस्त मी कद्दू हे धुतले चांगले गाजर आणि मस्त कद्दूकस करून टाकले, मस्त खिसले. आता याचा करू आपण मस्त गरमागरम बिलकुल हलवा. तर व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कसा मी हलवा बनवतो, काय बनवतो, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आता आपण मस्त कढई ठेवून देऊ. कढई ठेवली आहे आता मस्त. आता मस्त हे आपण याच्यात टाकून देऊ गाजरचा. मस्त आता याले थोडंसं आपण फिरवू गाजरच्या हलव्याले. मस्त आता याच्यात दूध टाकू आपण, लय सारं दूध टाका टाकायचं मस्त. आता हे पूर्ण बिलकुल आटू द्यायला लागते बरं, हे पूर्ण आटून घेते तेव्हा हा हलवा एक नंबर होते. हा थोडासा टाइम लागेल याले, तोपर्यंत तुम्ही रेस्ट करा, मी बी रेस्ट करतो, थोडासा टाइम लागते आता. मित्रांनो मस्त आपण त्याच्यात विलायची टाकू, कारण आताच टाकून द्यायला पुरते विलायची, मी आताच टाकत असतो, कारण पू आता टाकल्या ना आहे की नाही पूर्ण याला मस्त एकदम स्वाद येऊन जाते, माहीत आहे. बा दूध आहे ना थोडं थोडं आटू राहिलं आता. आता मित्रांनो मस्त आपण याच्यात साखर टाकू, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार साखर टाका, तुम्हाला किती गोड आवडते किती नाही त्या हिशोबानं तुम्ही साखर टाकू शकता. हे पहा आता आपलं हे दूध आहे ना पूर्ण आटत येऊ राहिलं आहे ना, हे पूर्ण दूध आहे ना हे बा, हे पूर्ण दूध आहे ना, हे हे पूर्ण आटू द्यायला लागते. ते कुठे तो हलवा एक नंबर बनते. तुम्ही कसा हलवा करता प्लीज कमेंट करून सांगा. मी तर अशा पद्धतीनं करतो बा, पण तुम्ही कोण्या पद्धतीनं हलवा बनवता, कसा बनवता ते सांगा, ताकी मी ना नेक्स्ट टाईम तुमच्यासारखा हलवा बनवून पाहणार आहे ना, तुम्ही जसा बनवता तसा. जे आपण साखर टाकली होती का नाही, ते साखर आता त्या साखरला बी थोडंसं पाणी सुटलं, आता ते पाणी आणि दूध हे थोडंसं हे पुरं आटू द्यायला लागते. आणि तही कुठे याच्यात आपण टाकू मग तूप, आणि मग पा हलवा कसा होते आपला, एक नंबर बिलकुल. तर मित्रांनो आता आपण टाकू मस्त याच्यात तूप. बा तूप टाकलं मस्त. आणि आता त्याले थोडंसं आता आपण मस्त फिरू. एक नंबर देशी घी आहे बरं हे. मग पा आपला हलवा कसा होते. हे दूध आटायला आहे ना उशीर लागते, दूध आटायला उशीर लागते म्हणून टाइम लागते हलवा बनवायला. तर मित्रांनो आपला हलवा झाला तयार आता. हे पहा पूर्ण दूध जे साखरचं साखरचं पाणी जे सुटलं होतं ते ते बी पूर्ण आटलं. आता आहे फक्त याच्यात तूप. आता हे फक्त तूप आहे ना. आता झाला आपला हलवा रेडी. याच्यात आपण टाकू आता ड्रायफ्रुट्स है ना. तर मित्रांनो हे पहा आता झाला आपला हलवा तयार, मस्त गरम गरम. हे पहा, आणि याच्यावर टाकू आता आपण मस्त ड्रायफ्रुट्स. हम्म तर पहा मित्रांनो कसा झाला हलवा आपला, कमेंट करून सांगा. आणि चला या मस्त गरमागरम हलवा खायले.
मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रात शेअर करा आणि मग जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.